हे बघा, हा गेम आहे. हं? ही आहे चाळणी,
हम्म.
हा ग्लास, हे जे पाणी आहे,
हम्म.
हा पाणी चाळणीत रोखू रो- रोखून दाखवायचं.
हा.
कसं रोखून दाखवायचं हे तुम्ही ठरवा की पाणी चाळणीतून खाली नाही गेलं पाहिजे. आपण असं पाणी टाकतो ना, तर गिलास तुम्ही याच्यात कसा ठेवा, गिलास असा पलटी करून ठेवा, क्रॉस करून ठेवा, कसा ठेवा, पाणी या चाळणीत रोखलं पाहिजे. हं? असं पाणी खाली नाही आलं पाहिजे.
ठीक आहे. ठीक आहे.
ओके, जो करून दाखवन त्याला पूर्ण हजार रुपयाचं बक्षीस आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हा एक इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे आणि खूप मॅजिशियन ट्रिक आहे. या दुनियात जादू विदू काय नसती, एक ट्रिक असती फक्त. तुम्ही पण ट्राय करा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. कोण करते पहिलं?
मम्मी.
करा, पहिली ट्राय करा. चाळणीमध्ये पाणी थांबलं पाहिजे. ग्लास भरून घ्यायचा आणि चाळणीमध्ये थांबवायचा. सगळ्यांना तीन तीन चान्स आहे. हा, तीन तीन चान्स सगळ्यांना. पलटी करायचे, हा असं खाली नाही गेलं पाहिजे, पाणी चाळणीत थांबलं पाहिजे. पूर्ण हजाराचं बक्षीस आहे. जो करून दाखवून त्याला हजारचं बक्षीस आहे. पाणी चाळणीमध्ये थांबलं पाहिजे. खूप मॅजिकल ट्रिक आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. पाणी चाळणीमध्ये थांबायला पाहिजे, खाली नाही जाय पाणी, खाली गेलं नाही पाहिजे. पाणी चाळणीत थांबायला पाहिजे. मॅडम ट्राय करतात पण ते थांबत नाही. मॅडमने तीन ट्राय केले, ट्राय करतात पण पाणी खाली चाललंय. ट्राय करतात मॅडम पण पाणी जात आहे खाली, ग्लास राहतोय खाली. पाणी चाळणीमध्ये थांबायला पाहिजे. बघ तू ट्राय करू. मॅडमने ट्राय केली पण ते काय जमलं नाही. याच्यात धरायचं, पाणी खाली सांडायला नको. पूर्ण हजार रुपयाचं बक्षीस आहे खरोखर. तुम्ही सुद्धा ट्राय करा. उलटा उलटा चाळणी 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 अशी अशी धरायची.
असं ना.
हा, कसं करायचं बघा. पाणी खाली नका सांडू. गिलासात पाणीच नाही, गिलास पूर्ण खाली. पाणी गिलासात थांबलं पाहिजे, चाळणीत पाणी थांबलं पाहिजे.
बघा, ट्राय करून बघा, तुम्ही सुद्धा घरी ट्राय करू शकता. एक सायंटिस्ट गेम आहे, एक लॉजिक ट्रिक आहे, माइंड गेम आहे.
खाली झालं पूर्ण.
पूर्ण खाली आहे, ते थांबायला पाहिजे तरच बक्षीस भेटेल ना. हजारचं बक्षीस आहे पूर्ण, पूर्ण हजार रुपये. हे पाचशे आणि हे पाचशे दोन्ही मिळून हजारचं आहे. बघ ट्राय करा, पूर्ण खाली.
पूर्ण खाली झालं.
त्यामुळे सांगतो तुम्हाला, ट्राय करून बघा. आणखी एक एक चान्स घ्यायचा, आणखी एक एक चान्स घ्यायचा.
हा.
बघा करून मॅडम, पाणी पूर्ण गिलासात राहायला पाहिजे. गिलास तुम्ही आडवा ठेवा, उभा ठेवा, पण चाळणीत पाणी साचायला पाहिजे. गिलास खाली. लास्ट चान्स आहे, लास्ट चान्स आहे. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. यांचा लास्ट चान्स आहे. चाळणीत पाणी कसं थांबवायचं हे तुम्हाला लास्टला दाखवतो मी. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. शेवटचा चान्स आहे. नाही, पाणी पूर्ण खाली येते.
खाली झालं.
खूप सोपा गेम होता. हजार रुपये जिंकण्याचा तुम्हाला मौका होता, तुम्ही काय हे हजार जिंकले नाही. आता एवढी लॉजिक बघायची म्हणल्यावर तुम्हाला एंट्री फी द्यावा लागेल. एंट्री फी फक्त ह्या गेमची शंभर रुपये. छोट्या मुलांकडून एंट्री फी घेत नाही आम्ही. शंभर रुपये द्या मॅडम, शंभर रुपये. मी जर करून दाखवलं तर मला शंभर भेटणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खिशात नाही ठेवत, अगोदर करून दाखवतो, नंतर आपले पैसे हक्काचे होईल. हे बघा, चाळणी पण खाली आहे, ग्लास पण खाली आहे आणि हे पाणी आहे. हा ग्लास भरून ठेवायचा. जादू वगैरे काय नाही, एक लॉजिक आहे. गिलास भरून ठेवला. हे बघा, ही चाळणी याच्यात करायची पलटी. हे पाणी याच्यात काय नाही. आणखी एकदा खाली करून दाखवतो वाटलं तर तुम्हाला. हे बघा, पूर्ण खाली आहे. गिलास भरून घेतला, पाण्यानं भरून घ्यायचा गिलास. ओके, आणि हा ग्लास असा पकडायचा आणि याच्यावरती ही चाळणी ठेवायची. ठेवली चाळणी, हे बघा बरोबर मध्यभागी ठेवायचा आणि ही चाळणी ठेवायची आणि वरनं असा हात ठेवायचा आपला. ओके, असा हात ठेवला, हळू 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 हे गिलास पलटी करायचा. केला पलटी? हा, गिलास पलटी झाला?
झाला.
हा झाला ना?
झाला.
आणि हळू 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 आपला हात खालून काढून घ्यायचा. आहे चाळणीत पाणी?
हो वा,
हा,
किती मस्त ट्रिक आहे.
हे बघा, काय जादू नाही काय नाही, एक लॉजिक आहे, एक टेक्निक आहे. हे बघून घ्या, ग्लासात पाणी आहे, चाळणी धरलेली, हे बघून घ्या, याच्यात खोटेपणा काहीच नाही. एक लॉजिक आहे, एक माइंड गेम आहे. खरोखर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर फॉलो नक्की करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.